आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जाणतो, पण त्यांचं कुटुंब, त्यांच्या मागची माणसं, त्यांची खरी वंशावळ खरंच किती जणांना माहित आहे की भारताचे संविधान निर्माता बाबासाहेब आंबेडकर यांच्या घराण्याचा प्रवास कसा होता, कोण होते त्यांचे वडील, आई, पत्नी आणि आज त्यांचे वंशज कोण आहेत, या सर्व गोष्टी आज आपण उघडणार आहोत. एक महान व्यक्तिमत्वाच्या घराण्याची, संघर्षाची आणि विचारांची कथा. चला तर मग जाणून घेऊया. नमस्कार, मी आहे नेहा आणि तुम्ही बघताय Kaydyach Bola. आमच्या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची वंशावळ, म्हणजेच त्यांचा कौटुंबिक इतिहास. बाबासाहेब केवळ एक व्यक्ती नव्हते, ते एक विचार होते. त्यांच्या कुटुंबाची कहाणीही तितकीच प्रेरणादायक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या ठिकाणी झाला. त्यांचे वडील होते रामजी मालोजी सपकाळ आणि त्यांच्या आई होत्या भीमाबाई सपकाळ. त्यांचं मूळ गाव महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातलं अंबावडे हे होतं. ते मराठी भाषिक महार समाजातील होते, ज्यांना त्या काळात अस्पृश्य मानले जात होते. बाबासाहेबांना एकूण चौदा भावंड होती. त्यांच्या कुटुंबावर मोठ्या आर्थिक अडचणी होत्या, पण त्यांच्या वडिलांनी शिक्षणाला खूप महत्त्व दिलं. त्यांच्या काही भावंडांची नावे होती आनंद, बलराम, गंगाबाई इत्यादी. बाबासाहेबांनी दोन वेळा विवाह केला. पहिली पत्नी होत्या रमाबाई आंबेडकर. त्यांच्या एकुलत्या एक मुलाचं नाव होतं यशवंत आंबेडकर. रमाबाई यांचे निधन एकोणावीसशे पस्तीस मध्ये झालं. एकोणावीसशे अठ्ठेचाळीस मध्ये बाबासाहेबांनी सविता आंबेडकर यांच्याशी दुसरा विवाह केला. त्यांनी बाबासाहेबांच्या आयुष्याच्या शेवटच्या काळात त्यांची सेवा केली. यशवंत आंबेडकर हे बाबासाहेबांचे एकमेव पुत्र होते. ते सामाजिक कार्यकर्ते होते आणि भारतीय बौद्ध महासभा चे अध्यक्ष देखील राहिले. यशवंत आंबेडकर यांचा मुलगा आहे आनंदराज आंबेडकर, जे आजही सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात सक्रिय आहेत. त्याशिवाय बाबासाहेबांची आणखी एक प्रसिद्ध नातू म्हणजे प्रकाश आंबेडकर. ते वकील, खासदार आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते देखील आहेत. मित्रांनो, ही होती थोडक्यात माहिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वंशावळीची. आजही त्यांचे वंशज त्यांच्या चळवळीचं कार्य हे पुढे नेत आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.